दर्जेदार क्रिकेटपटू घडावेत यासाठी Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं प्रयत्न सुरू होते. Kolhapur आत एक आधुनिक स्वरूपाचं क्रिकेट स्टेडियम असावं या मागणीला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ग्रीन सिग्नल दिलाय. इतकंच नव्हे तर एमआयडीसीच्या ताब्यातील विकासवाडी इथली जागा Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडे वर्ग करण्यासाठी सूचना केल्यात. या निर्णयामुळे Kolhapur च्या क्रिकेट शौकीनांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तर उद्योग व्यवसायाशी संबंधित काही लोकांच्या मध्ये शहराबाहेर असं स्टेडियम असणं आवश्यक आहे का अशी चर्चा आहे.
Kolhapur आत क्रिकेटचं अद्ययावत आणि सुसज्ज मैदान असावं यासाठी Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून बाळ पाटणकर आणि त्यांचे सहकारी गेली तीस वर्ष प्रयत्नशील होते. माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी देखील त्यासाठी पुढाकार घेतला होता. काही दिवसांपूर्वीच उपमुख्यमंत्री अजित पवार Kolhapur दौऱ्यावर आले होते. त्यांच्यासोबत उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री हसन मुश्रीफ, एमआयडीसीचे मुख्य कार्यकारी अधिकारी राजगोपाल देवरा, महसूलचे सचिव राकेश कुमार, क्रीडा आणि वित्त विभागाचे सचिव ओ पी गुप्ता उपस्थित होते. या बैठकीत झालेल्या चर्चेनुसार उद्योग विभागानं राज्य शासनाच्या क्रीडा विभागाकडे विकासवाडीमधील जमीन वर्ग करायची आहे. त्यानंतर क्रीडा विभाग विकासवाडीमधील जागा जिल्हा क्रिकेट असोसिएशनकडे वर्ग करेल, तसे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्याचं बाळ पाटणकर यांनी सांगितलं.
Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे अनेक वर्षापासूनचे जे प्रयत्न आहेत, आपलं म- स्वतःचं मैदान असावं, हा प्रयत्न आम्ही मागचे तीस एक वर्षापासून करतो आहे. पण त्याला काल खऱ्या अर्थानं काही प्रमाणात मी म्हणेन मूर्त स्वरूप आलेलं आहे. हा उपक्रम जो आहे त्याला हे मैदान द्यायचं त्यांनी एक निर्देश दिलेले आहेत आणि हे क्रीडा खात्याकडं वर्ग केलं जाईल जमीन आणि ती क्रीडा खात्याची आणि Kolhapur जिल्हा क्रिकेट असोसिएशनचा एक समझोता करार केला जाईल, अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. पण ह्याच्या पाठीमागं जी खरी ताकद आहे ती विकासवाडीची जे ग्रामस्थ आहेत त्यांनी पहिल्या दिवसापासून आम्हाला अत्यंत सहकार्यानं आणि आम्हाला त्यांनी सहकार्य केलं.
दरम्यान विकासवाडी ग्रामस्थांचे पाटणकर यांनी आभार मानले. भविष्यात इथं पश्चिम महाराष्ट्रातील एक आदर्श असं क्रिकेटचं स्टेडियम उभारलं जाईल असं बाळ पाटणकर यांनी सांगितलं. या मैदानात खेळाडूंसाठी प्रशिक्षण सेंटर असेल, त्यामुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना वाव मिळणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दुसरीकडे उद्योग विभागाची विकासवाडीमधील जागा क्रिकेट स्टेडियमला देण्याच्या निर्णयाबद्दल औद्योगिक क्षेत्रातून संमिश्र प्रतिक्रिया आहेत. शहरातील आहे ती मैदानं सुस्थितीमध्ये ठेवावीत आणि मग नवीन क्रिकेट स्टेडियम बांधावा असा सूर सुद्धा उमटत आहे.